नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत कुरकुरीत टोमॅटो डोसे. डोसे आपल्या सगळ्यांनाच आवडतात आणि त्यातही ते डोसे जर कुरकुरीत असतील तर एक डोसा खाऊन आपलं कधीही समाधान होत नाही. वेळेला आपण 3-4 डोसे अगदी सहज खातो. आज आपण कुरकुरीत टोमॅटो डोसे करणार आहोत. सोपे, झटपट आणि चवदार. सुरुवात करूया. टोमॅटोचा डोसा करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. 1 वाटी तांदळाचं पीठ घेतले, 2 टोमॅटो आणि एक छोटा आल्याचा तुकडा मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे. पाव वाटी रवा, पाव वाटी बेसन आणि हे मीठ आहे, लाल तिखट, तेल, अर्धा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि हे चिली फ्लेक्स आहेत. प्रथम आपण डोशाचं पीठ तयार करून घेऊया. तांदळाचं पीठ घेऊया, रवा, बेसन, अर्धा छोटा चमचा मीठ घालते मी, टोमॅटोची प्युरी घालूया आणि हे लाल तिखट घेतले थोडंसं, मिक्स करून घेऊया सगळं. आणि आता आपण पाणी घालणार आहोत. पिठाची कन्सिस्टन्सी अशी असली पाहिजे की पळीतून पीठ सोडल्यानंतर ते सहज पडलं पाहिजे. पूर्णपणे सगळ्या गुठळ्या आपण मोडून काढणार आहोत. संध्याकाळी ऑफिसमधून दमून आल्यानंतर चहाबरोबर खाण्यासाठी हे डोसे अगदी योग्य आहेत किंवा सकाळच्या breakfast साठी सुद्धा हे डोसे अगदी योग्य आहेत.
डोशाचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता साधारण एक 5 मिनिटं तरी आपण हे झाकून ठेवणार आहोत आणि मग डोसे करणार आहोत. पीठ भिजवून 5 मिनिटं झालेली आहेत आणि त्याच्यामध्ये हा बारीक कापलेला कांदा घालूया, जिरं घालूया आणि थोडे चिली फ्लेक्स घालूया आणि छान ढवळून घेऊया. आपली पोरिंग अशी कन्सिस्टन्सी असली पाहिजे. पळीतून पीठ सोडल्यानंतर ते सहज पडलं पाहिजे. डोशाचं पीठ तयार आहे. डोसे करायला घेऊया आता आपण. डोसा करण्यासाठी मध्यम गॅसवरती मी हा तवा ठेवलेला आहे आणि तवा चांगला तापलेला आहे. आता त्याच्यावरती थोडंसं तेल घालूया आणि थोडासा पाण्याचा हपसा मारूया. त्याने काय होतं तर आपल्या तव्याचं टेम्परेचर मेंटेन होतं. छान पुसून काढूया आपण हे आता, म्हणजे काय होईल, तव्यावरती तेल आणि पाण्याचा लेअर तयार होईल, म्हणजे आपला डोसा तव्याला चिटकणार नाही. पीठ पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेऊया, ढवळून घेऊया आणि आता डोसा घालूया. जाळीदार झालाय ना आपला डोसा. आता वरून थोडंसं आपण तेल सोडूया आणि आपला बर्नर छोटा असतो, त्या मानाने आपला तवा मोठा असतो, म्हणून काय करायचं आपण अधूनमधून ना तवा असा हँडलला धरून बर्नरवरती म्हणजे गॅसवरती असा फिरवायचा, म्हणजे आपल्या डोशाला सगळ्या बाजूनी उष्णता लागते आणि डोसा आपला छान खरपूस भाजला जातो. आता मध्यम गॅसवरती आपण छान डोसा खरपूस करून घेणार आहोत.
डोसाच्या कडा अशा चॉकलेटी व्हायला लागल्या की आपला डोसा उलटायला घ्यायचा आणि तो आपणहूनच निघतो, आपण काही त्या करायची गरजच राहत नाही. डोसा आपला सगळ्या बाजूने आपणहूनच सुटलेला आहे. कुरकुरीत डोसा आपला तयार आहे. रंग किती सुरेख आलाय बघा आपल्या डोशाला, सुंदर एकदम, आणि जाळी पण सुरेख पडलेली आहे बघा. दुसरा डोसा करूया. गॅसवरचा तवा आपला छान तापलेला आहे, त्याच्या वाफा यायला लागलेल्या आहेत. पीठ एकदा छानपैकी आपण ढवळून घेऊया आणि डोसा घालूया. तेल सोडूया बाजूनी. जाळीभोवती चॉकलेटी रंग आला की आपण डोसा आपला उलटायला घ्यायचा, म्हणजे आपला डोसा झालेला आहे. डोसा आपणहूनच निघतो, तो आपण काढायची गरज नाही, तो आपणहूनच तव्यावरून सुटतो. सुंदर कलर आलेला आहे एकदम असा आपला डोसा छान कुरकुरीत झालेला आहे. काढूया. सुरेख कलर आलेला आहे, रंग अगदी सुरेख आलेला आहे आणि कुरकुरीत झालेला आहे आपला डोसा आणि जाळी पण छान पडलेली आहे. सगळे डोसे मी असेच करून घेते आता. सोपे, पोटभरीचे आणि चवदार टोमॅटोचे डोसे आपले तयार आहेत. सोबत आपण खोबऱ्याची चटणी दिलेली आहे. हे डोसे कोणत्याही चटणी बरोबर, सॉस बरोबर छान लागतात. खरं सांगू का तुम्हाला, तर हे डोसे नुसते सुद्धा तेवढेच रुचकर लागतात. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.